नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांना यशकल्याणी समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल स्विमिंग ग्रुपच्या वतीने सत्कार. करमाळा येथील यशकल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन माजी नगराध्यक्ष महेश इंगळे यांचा यशकल्याणी समाजरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल स्विमिंग ग्रुपच्या वतीने महेश इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास अशोक कलशेट्टी, सुधाकर पाटील, विश्वनाथ देवरमणी, मनोज जगताप, श्रीशैल कलशेट्टी, मल्लीनाथ माळी, राजीव एकबोटे, चंद्रकांत सोनटक्के, सुनील पवार, अप्पू पराणे, बाबा सुरवसे, सचिन किरनळी, शैलेश राठोर, बाळासाहेब एकबोटे, धनराज स्वामी, दर्शन घाटगे, स्वामीनाथ गवळी, सोमनाथ सुतार, युवराज सोनटक्के, अमित घाटगे, प्रसाद माने, आदित्य गवंडी, अमित नंदीकोले, अंकुश केत, शेखर आडवीतोटे आदी उपस्थित होते. यावेळी अशोक कलशेट्टी, सुधाकर पाटील, मनोज जगताप आदींनी मनोगत व्यक्त करून स्विमिंग ग्रुपचे संस्थापक महेश इंगळे यांना शुभेच्छा दिल्या.
आणि आपल्या स्विमिंग परिवाराचं एक नेतृत्व, कर्तृत्व आणि सर्वगुण संपन्न असं ज्यांच्या सानिध्यामध्ये आपण चिरकाळ राहतो, ज्यांच्यामुळं आम्हालाही प्रतिष्ठा लाभली असं एक व्यक्तित्व, ज्यांचा सत्कार संत तुकाराम आणि यश कल्याण या दोन संस्थेमार्फत दोन विविध असे पुरस्कार, मला तरी असं वाटतं आहे हा पुरस्कार त्या पुरस्काराची उंची वाढलेली आहे अशी या ठिकाणी मला असं वाटतं. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, पुरस्कार हा व्यक्तीचा नाही व्यक्तित्वाचा होतो आणि अशा व्यक्तित्व जे उभ्या महाराष्ट्राला याची जाणीव आहे आणि त्यांचं उत्तरोत्तर कार्य संपूर्ण उभं महाराष्ट्र नाही जगभर प्रसिद्ध होत आहे, अशा व्यक्तीचा या ठिकाणी आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून त्यांचा सत्कार झाला आणि त्यांच्या दीर्घ सानिध्यात आपण आहोत, त्यामुळे हे आपल्या परिवाराचं सुद्धा यश मानतो. त्यामध्ये आमचंही त्या ठिकाणी निश्चितच अभिनंदनास पात्र आहोत, ज्याच्यामुळे आपली उंची वाढेल. त्यामुळे उत्तरोत्तर मा-, मालकांचा अशाच पद्धतीने सत्कार होत राहो आणि त्याच्या उत्तरादाखल आम्ही असे छोटे सत्कार आम्ही कार्यरत करत राहू.
स्विमिंग ग्रुपतर्फे आपणा सर्वांचे आश्रयस्थान व परममित्र माननीय श्री महेशजी इंगळे मालक यांना काल करमाळा या ठिकाणी संत तुकाराम महाराज सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं एक खूप मोठा असा अक्कलकोट शहरामध्ये स्वामी सेवेच्या माध्यमातून माननीय श्री महेशजी इंगळे मालक यांनी जे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्य उभं केलेलं आहे, त्या कार्याचा गौरव म्हणून तिथं संत तुकाराम महाराज सेवा प्रतिष्ठान आणि ती करमाळ्यातली कुठली संस्था, यश कल्याण संस्था यांच्यामार्फत मालकांचा खूप यथोचित अशा प्रकारचा गौरव त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याचं औचित्य साधून आज आपण आपल्या या स्विमिंग ग्रुप व महेशजी इंगळे मालक मित्र परिवाराच्या वतीनं हा सुवर्णयोग या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मालकांचा सन्मान आपण सत्काराच्या रूपानं या ठिकाणी करणार आहोत.
यश कल्याण
त्यासाठी तुम्ही सर्वजण यांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि या पुरस्काराचं औचित्य साधून दोन शब्द बोलावेत अशी विनंती माननीय श्री देवरमणी सर यांना करतो.
स्विमिंग ग्रुपचे सर्वेसर्वा आणि आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय महेश मालक यांचा संत तुकाराम महाराज जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वारी आपल्या दारी या उपक्रमांतर्गत त्यांचं संत तुकाराम महाराजांची जे महत्त्व म्हणजे मानाची पगडी आहे, ते पगडी आणि त्याची तुकाराम गाथा आणि त्याचं जे मानाचं जे काही आहे ते येऊन त्या प्रतिष्ठानतर्फे सुद्धा त्यांचं मालकांचा सत्कार करण्यात आलं. आणि दुसरं म्हणजे करमाळा येथील यश कल्याणी ज म्हणजे जन समाजरत्न पुरस्कार हा पुरस्कारांना सुद्धा मालकांना गौरवण्यात आलं आहे. म्हणजे स्वामी सेवा करत असतानाही आपल्या पूर्ण लोकांना सोबत घेऊन जे काही मालकांचं कार्य अद्भुत रीतीने चालू आहे त्याची समाजरत्न म्हणजे समाजामध्ये जे काही उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना जे गौरव करतात त्यांचे मानकरी म्हणजे त्यांच्या आपल्या मालकांचं काम आणि सर्वांचे आपले स्विमिंग ग्रुप असा परिवार आहे. माल केत मालक असतील, कलशेट्टी सर असतील आणि बाकीचे सचिन किरनळी मालक, उटगे साहेब, हे जे पहिला स्विमिंग ग्रुप आपला होतं त्याच्यानंतर ना हा जे आता प्रथमेश मालकाबरोबर जे काही आमचे युवा वर्ग म्हणजे आमचा स्विमिंग ग्रुप मोठा होत आहे, Young swimming group म्हणजे आमच्या स्विमिंग ग्रुपमध्ये हे जे काही काळाचं आहे आता ह्या लोकांना बघितल्यानंतर आम्हाला खूप आनंद होत आहे.
Young swimming group.
म्हणजे हे पूर्ण प्रचंड संपत्ती एकीकडं आणि शरीर.